बघा, वर्तुळाचे क्षेत्रफळ ए 4 सेमी व वर्तुळाचा परीघ पी सेमी जर का 3p बराबर ए असेल तर वर्तुळाचा व्यास किती सेमी असेल असा प्रश्न सोडवायचा कसा? गणित म्हणते वर्तुळाचे क्षेत्रफळ ए 4 सेमी. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. वर्तुळाचे क्षेत्रफळ, मित्रांनो लक्ष द्या, बराबर ए काय तर 4 सेमी. लक्ष द्या, वर्तुळाचं क्षेत्रफळ कोण्या सूत्रानं काढले जाते? सूत्र आहे पाय आर वर्ग. म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो की ए बराबर पाय आर वर्ग. लक्षात आलं का तुमच्या? वर्तुळाचं क्षेत्रफळ ए 4 सेमी. वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग आणि ते क्षेत्रफळ आहे ए. याचाच अर्थ ए बराबर पाय आर वर्ग. पुढं गणित म्हणते वर्तुळाचा परीघ पी सेमी. मग इथं परत लिहा, वर्तुळाचा काय हो परीघ काय तर पी सेमी. वर्तुळाचा परीघ काढण्याचं सूत्र मांडा 2 पाय आर बराबर पी. आम्ही असं म्हणू शकतो की पी बराबर 2 पाय आर. याचा अर्थ वर्तुळाचा परीघ पी सेमी. पुढं गणित म्हणते 3p बराबर ए. गणिताला सोडवायचं कसं? इथं 3p आणि बराबर ए असं गणित म्हणते. इथं या गोष्टीवरून एक गोष्ट लक्षात आली, ए बराबर पाय आर वर्ग आणि पी बराबर 2 पाय आर. ह्या त्या ए आणि पी च्या किमती म्हणू. वर्तुळाचं क्षेत्रफळ ए, वर्तुळाचा परीघ पी. याचा अर्थ याची किंमत पाय आर वर्ग, पी ची 2 पाय आर. ह्या किमती याच्यामध्ये टाका. लक्षात आलं तुमच्या? जसं की 3 कंसामध्ये पी ची किंमत 2 पाय आर, कंस पूर्ण बराबर एच्या ठिकाणी एची किंमत पाय आर वर्ग. लक्षात घ्या, इथं हा पाय आणि कंसातला पाय यांची काटाकाटी का, तर ह्या दोन संख्या म्हणा पद म्हणा परस्परांना भागीला आहेत. आता इथं 3 कंसामध्ये 2 आर, इकडं आर वर्ग उरले, 3 आतील पदाला गुणिला म्हणून 3 दोन्ही 6 आर हे इथलं उत्तर, आणि आर वर्ग म्हणजे आर गुणिला आर, आरचा वर्ग म्हणजे आर गुणिला आर किंवा आर दोन वेळा गुणिला स्वरूपात. इथं एका आर साठी हे आर गायब. आता 6 बराबर आर आलं, याचा अर्थ त्या वर्तुळाची त्रिज्या बराबर 6 सेंटीमीटर. हे वर्तुळाची त्रिज्या मिळाली. आपल्याला प्रश्नामध्ये वर्तुळाचा व्यास किती असा प्रश्न केला. वर्तुळाचा व्यास त्रिज्येच्या दुप्पट असतो. मग त्रिज्या जर 6 किंवा इथं सूत्र व्यास बराबर त्रिज्या गुणिला 2, त्रिज्या आणि 6 याला गुणिला 2 म्हणजे 12 सेंटीमीटर हा त्या वर्तुळाचा व्यास असेल. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलीही अडचण असू द्या, गुगलवर गणितातील 4-2 शब्द समोर गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं टाईप करा. तुम्हाला तात्काळ मी सोडवून दिलेला तो प्रश्न जरूर सापडेल. जर का सापडलाच नाही तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.